शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन आणि इतर तेलबियांसाठी बॅटरी चलित फवारणी पंपाला आता पुन्हा एकदा मुदतवाढ मिळालेली आहे. मुदतवाढ सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत दिलेली आहे. मध्यंतरी श शासनाने मुदतवाढ दिली होती, पण तरी देखील बारा दिवस पोर्टलवर प्रॉब्लेम असल्यामुळे शेतकऱ्यांना अर्ज करता आले नव्हते. त्यामुळे आता जे शेतकरी राहिले असतील त्यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत आपले महाडीबीटी पोर्टलला अर्ज करा. त्याचप्रमाणे कृषी विभागाच्या इतर योजना देखील आहेत. ट्रॅक्टर, अवजारे, कांदा चाळ, शेडनेट हाऊस, पॉली हाऊस याचे देखील अर्ज आपण याच वेळी करू शकता. म्हणजे आपला वेळ पण वाया जाणार नाही आणि आहे त्या फीमध्येच आपण इतर कृषी विभागाच्या योजनांचा देखील अर्ज करू शकतो. म्हणून मी आपल्याला कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो की आपण शिकाऱ्याचा फॉर्म म्हणजेच फवारणी फवारणी पंपाचा फॉर्म भरायला जेव्हा जाल तेव्हा इतर योजनांचाही आपण फॉर्म भरा आणि त्या योजनांचाही लाभ घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा.